नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे कार्तिकी अमावस्या. तर अमावस्या म्हटलं की सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण आपल्या डोळ्यापुढे येतं. म्हणजेच की कोणतीही अमावस्या आली की आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण म्हणा किंवा पितरांची सेवा करण्याचा दिवस हा आठवत असतो. पण आपण ज्याप्रमाणे आपल्या पूर्वजांची सेवा करतो किंवा आपल्या पितरांची सेवा करतो, त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पण पूजा करण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते. आता अमावस्येच्या दिवशी आपण पितरांची सेवा करणे खूप लाभदायक ठरत असते, कारण की आपल्या घरातील पितृदोष हा दूर होत असतो. आपण कोणतंही काम हाती घेतलं किंवा होत नसेल त्यावेळेस आपल्या घराला लागलेल्या पितृदोषामुळं पण ह्या गोष्टी घडत असतात. घरामध्ये विवाह जुळून येत नसतील किंवा पितृदोष असेल किंवा आपली एखादा व्यवसाय आहे तो व्यवसाय मग बंद पडण्याच्या मार्गावर आहे, त्यावेळेस पण आपल्या घराला लागलेल्या दोषामुळं पण आपल्या घरात ह्या गोष्टी घडत असतात. आता अमावस्येच्या दिवशी आता आपण जे पण काही सेवा उपाय करत असतो तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतो. म्हणून आता बऱ्याच जणांना अमावस्या म्हटलं की भीतीचा दिवस हा वाटत असतो, कारण की अमावस्येच्या दिवशी हा नकारात्मक शक्तीचा प्रभाव घरातील आजारी व्यक्तींवर खूप लवकर प्रभाव पडत असतो. म्हणून घरातील नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष घालवण्यासाठी अमावस्या हा जो दिवस आहे तर हा खूप प्रभावी दिवस मानला जातो, म्हणजेच की अत्यंत महत्त्वाचा दिवस हा मानला जात असतो. तर आपल्या घरामध्ये जे या प्रकारचे जे दोष असतील तर हे दोष दूर होण्यासाठी अमावस्येला आपण जे उपाय करतो किंवा काही सेवा करतो तर त्यामुळे आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची ही प्रगती होत असते. बऱ्याच वेळा आपल्या घरातील एखादी व्यक्ती अशी असते की खूप कष्ट करते, पण त्या व्यक्तीला घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, आपल्या घराची प्रगती होत नसेल तर अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो तर आपली कोणतीही एखादी कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर ते उपाय म्हणजे कसे आहेत की सकाळीच आपल्याला ह्या फोटोमध्ये जे पान दिसत आहे तर हे रुईचं पान आहे. हे पान आपल्याला घरी आणायचं आहे. हे पान घरी आणून या पानाचा आपल्याला काही उपाय करायचा आहे, काही सेवा करायचा आहे, ज्यामुळे आपली जी कोणती कठीण इच्छा असेल ती इच्छा तर पूर्णच होते. पण आपली तर प्रत्येकाचं स्वप्न असतं करोडपती होण्याचं, पण आता ज्यांनी जे स्वप्न बघितलं आहे ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपल्याला उपाय सेवा करणे पण महत्त्वाचे आहे. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ बघितलात पूर्ण तर तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओची पण माहिती होईल. तर हा उपाय आपल्याला कधी कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी 9च्या आतच करायचा आहे. म्हणजे सकाळी जर तुम्हाला नाही जमले तर तुम्ही 12 वाजण्याच्या आत पण हा उपाय करू शकता. म्हणजेच की आता अमावस्या 2 दिवस आहे, बुधवारी चालू होणार आहे आणि गुरुवारी 12पर्यंत अमावस्या संपणार आहे. 12 म्हणजे 12, 12:15पर्यंत अमावस्या संपणार आहे. तर एवढ्या वेळामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या घराच्या जवळपास जिथे कुठे रुईचं झाड असेल, आता रुईचं झाड बऱ्याच जणांना माहिती नसेल, तर ह्या फोटोमध्ये जे दिसत आहे तर हे रुईचं पान म्हणजेच की आपण शनिवारच्या दिवशी हनुमानांना रुईच्या पानांचा हार अर्पण करत असतो. मग हे पान आता ज्यांना माहिती नसेल तर जिथे पूजेचं वगैरे साहित्य असते तिथे हे पान अमावस्येच्या दिवशी उपलब्ध असेल जर. आणि मग ज्यावेळेस आपण हे पान आणायला जाणार आहोत, म्हणजे झाडाचं जर तोडून तुम्ही हे पान आणणार असेल तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, जात असताना एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला हे पाणी त्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करून झाल्यानंतर एक पान जे आहे तर ते पान आपल्याला तोडायचं आहे आणि ते पान आपल्याला घरी आणायचं आहे. आता रुईच्या झाडामध्ये साक्षात दैवी शक्ती असते. आपण रुईचे पान जे आहे तर ते घरी आणले तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. त्याचप्रमाणे आता रुईचे पान शनिदेवाला तसेच मारुतीला जास्त प्रिय आहे, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. रुईच्या झाडांमध्ये मुळांमध्ये साक्षात भगवान गणेश वास करतात. त्याचप्रमाणे मग रुईच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते. इतके महत्त्व मग ह्या रुईच्या पानाला दिले जाते. म्हणून मग हे पान आपल्याला घरी आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर हे पान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या पानाचे आपल्याला बारीक तुकडे मग करायचे आहेत आणि मग त्या बारीक तुकडे जे आहेत तर आपल्याला त्याची पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी मग तुम्ही मिक्सरमध्ये जरी ही पेस्ट बनवलात तरीही चालेल किंवा मग एखाद्या खलबत्त्यामध्ये कुटून पण तुम्ही घेऊ शकता. पण ही जी पेस्ट आहे तर ही पेस्ट करून घेतल्यानंतर हे पान जे आहे तर आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा जो आहे तर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. एखाद्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्याप्रमाणे मग तुम्ही तूप ज्याप्रमाणे आपण तूप टाकत असतो किंवा तेल टाकत असतो त्याप्रमाणे आपल्याला थोडंसं ही जी पेस्ट आहे तर ही पेस्ट थोडीशी त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं आपल्याला या पेस्टबरोबर तूपही आपल्याला टाकायचं आहे. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये 2 फुलवाती घ्यायची आहेत आपल्याला आणि फुलवाती प्रज्वलित करायचं आहे. आणि हा जो दिवा आहे तर आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे आणि दिव्याखाली आपल्याला एक आसन द्यायचं आहे. आता आसन तुम्ही फुलांचं देऊ शकता किंवा तांदळाचं आसन देऊ शकता, कारण आपण कोणताही दिवा प्रज्वलित करत असताना एकटा दिवा प्रज्वलित करत नाही, दिव्याला आपण आसन देत असतो. त्यासाठी मग एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट घेऊन मग तुम्ही आसन द्यायचं आहे. तांदळाचं आसन द्या किंवा मग फुलाचं आसन द्या. असा दिवा आपल्याला घरामध्ये प्रज्वलित केला तर मग घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे किंवा मग इडापिडा आहे किंवा नकारात्मकता पूर्णपणे मग नष्ट होते. आपल्या घरातील अलक्ष्मी घरातून बाहेर गेल्याशिवाय घरामध्ये मग माता लक्ष्मी ही येत नाही. म्हणून मग अमावस्येला आपण हा जो उपाय आहे तर हा असा दिवा लावायचा उपाय नक्की करायचा आहे. हा दिवा मग आपण सकाळी लावला तर मग संध्याकाळपर्यंत हा दिवा विझून जाणार आहे. आता हे तर सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मग संध्याकाळी त्या दिव्यामध्ये ज्या पण काही वस्तू आहेत, आता ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करणार आहे तर त्यावेळेस मग त्या दिव्यामध्ये 3 लवंग पण आपल्याला टाकायचं आहे आणि कापूर पण आपल्याला टाकायचा आहे. आणि ह्या वस्तू सगळ्या मग आपल्याला संध्याकाळी त्या पंतीमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि 3 लवंग टाकायचं आहे. आणि उरलेली जी वात आहे दिव्यातली, कारण की पूर्ण वात तरी जळाली नसेलच, त्यामुळे मग थोडीशी जी उरलेली वात आहे तर ती वातसुद्धा आपल्याला घ्यायची आहे आणि या कापुरामध्ये ते सगळ्या वस्तू एकत्र करून प्रज्वलित करायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्या जो आहे तर त्या उंबरठ्यावरती ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. तर असे केल्यामुळे काय होतं की नकारात्मकता निघून जाते आणि ती दूर निघून गेल्यानंतर घराची मग आपल्या लक्ष्मी आल्यानंतर घराची प्रगती होते. त्याचप्रमाणे असे उपाय केल्यानंतर घरात कोणतीही वाईट शक्ती राहत नाही किंवा तुमची जी कोणती इच्छा असेल ती इच्छा तर पूर्ण होतच असते. तर आपल्या ज्या अडचणी समस्या आहेत त्या दूर झाल्यानंतर हळूहळू आपल्या इच्छा पण पूर्ण होत असतात. तर अमावस्येच्या दिवशी 12 वाजता धूप दीप आणि अगरबत्ती लावायचं आहे, कारण की तसेच एक धूप दीप 2 अगरबत्ती ही आपल्याला घराच्या दक्षिण दिशेला लावायचं आहे, कारण की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते. म्हणून मग इथे असा जर आपण धूप आणि अगरबत्ती लावली तर आपले पितर अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांना आशीर्वाद देतात. म्हणून मग असा धूप लावून आपल्याला ठेवायचा आहे. तर मग असे हे उपाय केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.